प्रेमळ भक्तांनो, आपण सर्वांनी एका गोष्टीकडे नेहमी निरीक्षण केलं पाहिजे आणि निरीक्षण जर आपण सर्वांनी केलो तर आपल्याला सर्वप्रथम एक गोष्ट नेहमी दिसून येते की जगातील फक्त आणि फक्त मानव हा एकमेव असा प्राणी आहे ज्याला या गुरुमाऊलींनी, या भगवंतांनी हसण्याची मात्र गुणवत्ता दिली आहे. म्हणून याला कधी गमावू नका. नेहमी आनंदी राहा, हसत राहा व हसवत राहा आणि असाच प्रेमाने व नक्की गोड शब्दाने भरलेला प्रेरणादायक मामांचा संदेश अजिबात दुर्लक्ष करू नका. तुमच्याकडे जितकाही वेळ असेल तितका वेळ मात्र एकदम शांत मनाने संदेश ऐका, कारण हे गुरुमाऊलीच आहेत जे सर्वप्रथम आपल्या भक्तांच्या अडचणीत सर्वप्रथम धावत जात असतात व नक्कीच भक्तांना प्रत्येक अडचणीतून बाहेर काढत असतात. मित्रांनो, सर्वप्रथम असेच संदेश प्राप्त करण्यासाठी आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा व प्रत्येक भक्तांना मात्र संदेश शेअर करायला विसरू नका व आत्ता चॅनलला नक्की सबस्क्राईब केल्यानंतर देवी संदेशाला लाईक करून कमेंटमध्ये टाईप करा, हे गुरुमाऊली आम्ही तुझं बाळ आहो असं टाईप करा. नक्की भगवंतांचे आशीर्वाद प्राप्त होतील. नेहमी लक्षात ठेव भक्ता, दुःखांचे डोंगर कोसळले तरीही आयुष्याने पुन्हा सावरायला नक्कीच तुला शिकवले असेल तर नक्की सुखाचे पडणारे हळूवार चांदणे तुझ्या आयुष्याने पुन्हा तुला पाहायला शिकवले. फुलाच्या वाटेवरचा प्रतीचा नक्की गंध नक्की आयुष्याने पुन्हा घ्यायला तुला शिकवले असेल. नेहमी तुझ्यासारखी गोड माणसे भेटली आणि आयुष्याने पुन्हा तुला नक्की गोड नक्की जगायला शिकवली असेल तर नेहमी आनंदी राहा आणि ज्या प्रकारे तुला आयुष्याने सर्व गोष्टी अनुभवायला दिली आहेत त्या सर्व गोष्टींचे निरीक्षण करून अभ्यास कर आणि त्या प्रकारे मात्र तू तुझे संपूर्ण आयुष्य जग. कारण अनुभव हा सर्वात मोठं नक्की कारण असते माणसाचं यश प्राप्त माणसाला जल्दी जल्दी होणं. जितका मोठा अनुभव तितके मोठे यश निश्चिंत आहेत भक्ता. नेहमी आनंदी राहा. तुला मी भरपूर अनुभव दिले आहेत, म्हणून नेहमी निस्वार्थ मनाने नेहमी प्रत्येकावर प्रेम करा. आयुष्यात नेहमी आनंदी राहा. ज्या प्रकारे नक्कीच देवानी तुम्हाला हा संदेश पाठवला आहे तो संदेश फक्त भाग्यशाली भक्तांकडेच पोहोचू शकणार, कारण नक्कीच भगवंतांचे प्रेमळ व भक्तिमय शब्द फक्त आणि फक्त प्रेमळ भक्तांनाच ऐकायला मिळत असतात. नेहमी लक्षात ठेवा.
थंडी क्षणांची असते, मात्र आयुष्यात गारवा हा कायमचा असतो बरं. ओळख क्षणांची पण आपुलकी कायमची, भेट क्षणांची पण नाती मात्र प्रत्यक्ष आयुष्यभराची, सहवास क्षणांचा पण ओढ मात्र कायमची. हीच खरी नाती मनांची असतात, बाकी काही कोणी कुणाचे नसतात. अशा प्रकारे आयुष्य असतं. प्रेमळ भक्ता, तू ज्याची इच्छा करतो ना प्रत्येक वेळी तेच तुला मिळेल असं अजिबात नसते बरं. परंतु नकळत बऱ्याच वेळा तुला असे काहीतरी मिळते ज्याची तू कधी तुझ्या संपूर्ण जीवनात अपेक्षा केलेली नसते. यालाच तू केलेल्या चांगल्या कामाबद्दल मिळालेला आमचा आशीर्वाद समज आणि आयुष्यात याचा भरभरून आनंद घे. शोधणार आहात तर काळजी घेणारे शोधा बरं, कारण नक्कीच गरजेपुरता वापरणारे स्वतः तुम्हाला शोधत येतील. म्हणून शोधायचं असेल तर आयुष्यामध्ये नक्कीच अडचणीच्या वेळी तुमच्या नक्की अडचणीच्या वेळी धावून येतील. नक्कीच त्यांना नक्की पूर्णपणे शोधा. रात्र ओसरली, दिवस उजाडला नक्की, तरीही जीवनामध्ये विचार करण्याची मात्र क्षमता माणसाची दिवसेंदिवस वाढत जाईल आणि विचार करण्यामुळे आता प्रत्येक माणूस कमजोर होऊ लागला. म्हणून लक्षात ठेवा, भगवंतांनी सर्वांना हे मन दिलेले आहे ते म्हणजे विचार करण्यासाठी, हे आयुष्य दिले आहे ते म्हणजे संपूर्णपणे विचार करून घालवण्यासाठी नाही, तर प्रत्यक्ष प्रत्येक क्षणाचा आनंद घेण्यासाठी या गुरुमाऊलींनी आपण सर्वांना हे जीवन हे मन दिले आहे बरं. म्हणून नेहमी आनंदी राहा आणि भगवंतांचे नामस्मरण करत राहा. मित्रांनो, जी माणसे दुसऱ्याच्या चेहऱ्यावर आनंद निर्माण करण्याची भरपूर क्षमता ठेवत असतात ना, त्यांना नक्की हे भगवंत हे गुरुमाऊली त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद मात्र कधीही कमी होऊ देत नसतात. म्हणून नेहमी लक्षात ठेवा, तुम्ही जितक्या प्रमाणात आनंदी आहात त्यापेक्षा दुप्पट तुम्हाला नक्कीच तुमच्या अडचणीच्या वेळी साथ देणाऱ्या नक्की माणसाला मात्र आनंदी तुम्हाला ठेवायचा आहे. जो फक्त वर्षाचा विचार करतो ना तो नेहमी धान्य पेरतो, तो जो 10 वर्षाचा विचार करतो तो नेहमी झाडे लावतो, जो आयुष्यभराचा नक्की विचार करतो ना तो मात्र नेहमी चांगली माणसं जोडतो व भगवंतांना नेहमी नक्कीच प्राप्त करत असतो. भगवंतांना प्राप्त करण्यासाठी सर्वप्रथम निस्वार्थ राहा, चांगली कर्म करत राहा. अन्यथा एक गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हा भगवंतांचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होईल तेव्हा मात्र तुम्ही गर्व केल्यानंतर नक्कीच तुमच्याकडे आहे तेवढं सर्व काही जाणार. मित्रांनो, भगवंत सांगत असता जेव्हा अडचणीत असशील तेव्हा नेहमी प्रामाणिक राहा.
आणि जेव्हाही तुझ्या आर्थिक परिस्थिती चांगली असेल ना, तेव्हा मात्र साधे राहा व गर्व कोणत्या गोष्टीचा कधी गर्व नक्कीच करू नको, कारण आम्ही नक्कीच गरीबाला श्रीमंत व श्रीमंताला गरीब शरणात बनविले आहे. ज्या भगवंतांनी हे संपूर्ण पृथ्वी, हे संपूर्ण जग काही दिवसांमध्ये तयार केले आहे, तर आपली प्रत्येकांची इच्छा, प्रत्येकांचे आयुष्य बदलणे हे देखील त्यांच्या आयुष्यात आहे. म्हणून लक्षात ठेवा, आनंदाने फुलूया या जीवनाचा सुंदर मळा व नक्की साध्यचारांच्या रंगाने रंगूया मनाचा फळा. पूर्णपणे जीवनामध्ये आनंदाने हे संपूर्ण जीवन रंगवायचे असेल तर सर्वप्रथम तुम्हाला आयुष्यामध्ये गोड शब्द वापरावे लागतील. जी गोड शब्द वापरल्यानंतर नक्की तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये सर्वप्रथम सर्व गोष्टी प्राप्त करतात. प्राणी धावतं म्हणून त्याला नेहमी मार्ग सापडत असतो बरं, म्हणून नेहमी कधी पाणी थांबत नसतं. पुढी काही असो, मात्र पाणी कधीही कोणत्याही परिस्थितीत थांबत असतो आणि त्याच प्रकारे त्याला नक्कीच मार्ग सापडतो. त्याच प्रकारे लक्षात ठेव भक्ता, या संपूर्ण ब्रह्मांडामध्ये जो व्यक्ती नेहमी प्रयत्न करत राहतो ना, त्याला नक्की आम्ही यशाची, सुखाची, आनंदाची वाट दाखवत असतो. म्हणून नेहमी प्रयत्न करत राहा. प्रयत्न करत असताना मात्र विचार कम आणि काम जास्त कर आणि नेहमी सकारात्मक राहा की हे गुरुराया आपल्यासोबत आहेत व नक्की आपण या जीवनामध्ये यशस्वी होईल असे नक्की विचार कर. आणि कोण काय बोलते याकडे जर लक्ष देशील तर नक्कीच आम्ही सांगू इच्छितो, तू तेव्हा मात्र काही प्राप्त करू शकणार नाहीस. कारण जेव्हा तू स्वतः कष्ट करत असतो, हे तुलाही नक्कीच आता ठाऊक झाले असेल की जेव्हा तू कष्ट करत राहतो तेव्हा मात्र कोणी तुझ्यासोबत नसतं आणि जेव्हा तू यशस्वी होऊ लागतो तेव्हा मात्र प्रत्येकजण तुला अभिनंदन देण्यासाठी नक्कीच मुंग्यासारखी गर्दी जमत असते. असेच आयुष्य असते. म्हणून कधी कोणाकडे लक्ष देऊ नको. जर तुला तुझे जीवन आनंदाने भरायचे असेल तर सर्वप्रथम सकारात्मक राहा व समाधानी राहा, कारण किती जरी मनुष्याकडे आले तरी त्याला कमीच वाटत असते. म्हणून समाधानी राहा, संपूर्ण गोष्टी प्राप्त होतील. कधी आपल्या दुःखाचा आणि सुखाचा बाजार मांडू नका, लक्षात ठेवा, कारण इथे प्रत्येकजण मतलबी आहे. म्हणून लक्षात ठेवा भक्तांनो, जर नेहमी तू तुझ्या दुःखाचा देखील आणि सुखाचाही बाजार मांडत असशील तर समज तुझा हा सर्व बाजार एक ना एक दिवस समदेजण उठवून काढतील. सुंदर दिवसाची सुंदर सुरुवात करायची असेल तर सर्वप्रथम भगवंतांचे नाम घ्या.
आयुष्यामध्ये ध्येय गाठायचे असेल तर सर्वप्रथम घड्याळाचे आकडे न बघता नेहमी सूर्याकडे पाहून कार्य करा. आणि आयुष्यामध्ये सर्वप्रथम समाधान प्राप्त करायचे असेल तर सुखाने कम खावा, पर मात्र चांगल्या मनाने व समाधान मनाने खावा, नक्की समाधान तुम्हाला प्राप्त होईल. मित्रांनो, भगवंत नेहमी सांगत असतात, स्वतःसाठी वेळ दे, कारण तू जे आहे ते तर नक्की जग आहे. आणि अतिशय महत्त्वाची गोष्ट, दुसऱ्यासाठी देखील वेळ दे, कारण ते नसतील तर तुझ्या असण्याला काहीही अर्थ नक्की राहणार नाही. नाही कुणाचे फेकलेले मिळू दे हे गुरुराया, नाही कुणाचे मला लुबाडलेले मिळू दे, मला फक्त माझ्या नशिबातले लिहिलेले मात्र मिळू दे. हे सुद्धा नाही मिळालं तरी काही हरकत नाही, नक्की मी दुःखी नाही, मला फक्त माझ्या मेहनतीला मात्र यश मिळू दे व मला संपूर्ण माझ्या मनातील गोष्टी प्राप्त होऊ दे, असं या गुरुमाऊलींकडे नेहमी प्रार्थना करा. लक्षात ठेवा, प्रयत्न न करता जर तुम्ही नक्की भगवंतांपुढे जाऊन किती जरी अगरबत्त्या लावला, किती जरी दिवा लावला तरीही भगवंत तुम्हाला नक्की प्राप्त होणार नाही बरं. त्यासाठी सर्व गोष्टीसाठी नियोजित काम करावं लागेल, तेव्हा मात्र तुम्हाला यश नक्की प्राप्त होईल. मित्रांनो, भगवंत म्हणत असतात, प्रेमळ भक्ता रडू नको, आम्ही तुझ्या आयुष्याच्या वाटेवर नेहमी तुझ्यासोबत आहो, म्हणून काळजी करणं थांबव. आणि आम्ही पाठवलेला जो आजचा हा देवी स्वरूपी संदेश आहे याकडे दुर्लक्ष करू नको. मित्रांनो, सत्याच्या वाटेवर नेहमी सत्य मात्र नाहीतर स्वप्न मात्र तुटून जात असतात. निसर्ग बदलला की फुले मात्र सुकून ही पूर्णत्व जात असतात. मनापासून आठवण काढली आहे नक्की म्हटल्यानंतर भगवंत तुमच्याकडे कसे येणार नाहीत, भगवंत नक्की तुमच्याकडे येतील. कारण भगवंत सांगत असतात, काळजी करू नको, आम्ही चराचरात व्यापून आहे, आम्ही प्रत्येक जागी नक्की आहे. फक्त आणि फक्त निस्वार्थ मनाने मात्र नाम घे, आम्ही नक्की तुझ्या सोबत आहो. सगळ्यांनी साथ जरी सोडली तरीही तो भगवंत आपली कधी साथ सोडणार नाही, इतका त्याच्या मनामध्ये विश्वास असतो. तो मात्र नक्की जीवनामध्ये आनंदी असतो. सगळे दुःख दूर झाल्यावर मन प्रसन्न होईल, हा ब्रह्म आहे बरं. कारण जेव्हा माणसाची सर्व दुःख दूर होते तेव्हा मात्र मन प्रसन्न करण्यासाठी सगळे दुःख होतील अशा प्रकारे राहत असते. म्हणून नेहमी लक्षात घ्या, दुःख दूर झाल्यानंतर नक्की आयुष्य आनंदी होईल असे नसते. तर या आयुष्याला नेहमी भगवंतांनी नाम दिले आहे सुख दुःखाचा प्रवास. नक्की आयुष्य म्हणजे प्रवास आहे आणि हा प्रवासाचे नाव आहे सुख दुःख.
माणूस किती जरी मोठा असला तरीही त्याला धनाने नसले तरी कोणत्या ना कोणत्या गोष्टीचे दुःख असते. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये प्रत्येक दुःख असतातच. फक्त आणि फक्त त्या दुःखांचा सामना करा, त्या दुःखांना नेहमी पूर्णपणे लढायला शिका, दोन हात करायला शिका. मात्र एक गोष्ट लक्षात घ्या, त्या दुःखाला कधी भिवू नका, अन्यथा ते संपूर्ण दुःख भरपूर वाढतील. धुक्याने आपण सर्वांना एक सर्वात छान गोष्ट शिकवली आहे बरं, ती म्हणजे नक्की पूर्णपणे जीवनामध्ये जेव्हा समोरचा म्हणजे सर्वात समोरचा आपल्याला रस्ता दिसत नसेल ना, तर दूरचं पाहण्याचा प्रयत्न करणं मात्र व्यर्थ असतं. नेहमी एक एक पाऊल पुढं टाकत जाणं नक्की चांगलं असतं, तेव्हा मात्र रस्ता आपोआप मोकळा होत जातो आणि आपण आपल्या आयुष्यामध्ये सर्वात मोठे यश नक्की प्राप्त करू शकतो बरं. म्हणून नेहमी लक्षात ठेवा मित्रांनो, या संपूर्ण आयुष्यामध्ये जेव्हा आपल्याला संपूर्ण पूर्णपणे आयुष्याचे रस्ते प्राप्त व दिसत जर नसते, कोणतेही मार्ग दिसत नसतील, तेव्हा मात्र नक्की सर्व प्रयत्न सोडू नका, कारण पुढे पुढे पाऊल टाकत गेल्यानंतरच आपल्याला समजणार आहे की आपण यशस्वी होणार आहोत की नाही. नक्की आपल्या भाग्यी यश लिहूनच ठेवले आहे असं गृहीत धरा आणि जीवनामध्ये आनंदी राहा. मन आणि छत्री यांचा उपयोग तेव्हाच होतो जेव्हा ते उघडले जातात, नाहीतर ते ओझे कायम नक्की बाळगावे लागते बरं. कुणाचा साधा स्वभाव म्हणजे त्याचा कमीपणा नसतो, तो त्याचे संस्कार असतात. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेव, प्रेमळ भक्ता नेहमी प्रयत्न तुझे नेहमी एवढाच असेल की चांगल्या माणसांची एक साखळी तयार राहावी, एवढा मात्र जीवनामध्ये नेहमी प्रयत्न कर. कारण तू जरी भेटत नसू दररोज नक्की कोणी तुला भेटत नसले तरी मात्र विचार तुझे त्याच्याबद्दल चांगले असू दे, कुणाबद्दल वाईट विचार करू नको, कारण प्रत्येकाची परिस्थिती असते आणि प्रत्येकाला परिस्थिती त्या प्रकारे वागायला लावत असते. मित्रांनो, कोकिलेच्या मंजुळ सुरांनी, फुलांच्या हळूवार सुगंधांनी आणि सूर्याच्या कोमल किरणांनी नक्की तुमची सकाळ ही चांगल्या प्रकारे जाईल. त्यासाठी तुम्हाला सूर्य नक्की सूर्य पूर्णपणे उजाडायच्या पहिलं मात्र कष्ट करावे लागतील आणि जीवनाला आनंदाने नक्की भरून टाकावे लागेल. किती दिवसाचे हे आयुष्य असते, आजचे अस्तित्व नक्की उद्या नसते बरं. मग जगावे ते हसून खेळून आणि नेहमी भगवंतांचे नाम घेऊन, कारण या संपूर्ण जगात उद्या आपल्यासोबत का होईल हे मात्र आपल्याला नक्कीच माहिती नसते. माहिती असते ते म्हणजे या गुरुमाऊलींना, या भगवंतांना. म्हणून नेहमी लक्षात घ्या, पुढे काय होईल याचा विचार न करता आता सध्या आपण आनंदी कसं राहू याचा विचार करा, कारण जे काही होणार आहे ते मात्र भाग्याचा खेळ आहे. मात्र सर्व आता भाग्यात खेळ म्हणून बसू नका व आयुष्यात नेहमी आनंदी राहा. मित्रांनो, हा संदेश इतका वेळ देऊन जर तुम्हीही ऐकला असाल तर तुमचे मी देखील आभार मानतो व नक्कीच आजचा हा मामांचा प्रेमळ आणि देवी स्वरूपी संदेश प्रत्येक भक्तांकडे जरूर शेअर करा. धन्यवाद. भेटूया पुढील एका बाळूमामांच्या प्रेमळ भक्तिमय नक्की संदेशाद्वारे. नक्की आजचा हा संदेश लाईक करा आणि संदेश पूर्ण पाहिला असाल तर अजून एकदा तुमचे आभार. धन्यवाद. नक्कीच एकदा सर्वांना हा संदेश शेअर करा.